करा करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो पूर्णा तालुक्यामध्ये आलेला आहे. पूर्णा तालुक्याचा शेळी बाजार आहे मित्रांनो हा. तर तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर आज मित्रांनो शनिवार आहे. शनिवारचा हा आठवडी शेळी बाजार असतो. या ठिकाणी ह्या बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत गावरान शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, काठेवाडी शेळ्या आणि होंड्या जातीच्या शेळ्या. जास्त तुम्हाला या ठिकाणी बाजारामध्ये होंड्या होंड्या जातीच्या शेळ्या आणि गावरान शेळ्या तुम्हाला जास्त ह्या व्हिडिओ याच्यामध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर ह्या ठिकाणी चॅनल कोणी नवीन असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर तुम्हाला संपूर्ण आजचा काय शेळी बाजार बाजारभाव आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर पूर्ण शेळी बाजार मित्रांनो या ठिकाणी टॉप क्वालिटीच्या तुम्हाला शेळ्या पाहायला भेटणार आहेत. आणि कोणाला खरेदी विक्री यायचं असेल तर पूर्ण शेळी बाजारामध्ये या. सकाळी आठ वाजता सात आठ वाजता बाजार भरतो मित्रांनो आणि अकरा वाजेपर्यंत बाजार राहतो, अकरा बारा वाजेपर्यंत. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे असेल तुम्ही ह्या बाजारामध्ये येऊ शकता. तर आता मी बाजारामध्ये आलेलो आहे मित्रांनो. बाजार भरणं सुरू सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता काठेवाडी शेळी आलेली आहे. या शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा काय सांगली किंमत याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार का?
हा
पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली मित्रांनो. किती वितान आहे दादा ही?
हा दुसऱ्यांदा आहे.
किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे. किंमत काय म्हणली?
पंचवीस हजार.
कमी जास्त होईल ना?
हो होईल.
किती महिन्यात लागलेली आता?
आता तीन महिन्याचे लागलेले आहे.
तीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो आणि गॅरंटी तीन महिन्याची लागलेली आहे.
गॅरंटीनं
तर किती वितान आहे म्हणले?
तीन तिसरे आता.
तिसऱ्या वितान नव्वद शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट चाळीस एकसष्ट.
गाव कोणतं आहे?
आयरवाडी.
आयरवाडीचे आहेत मित्रांनो. तर शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. काठेवाडी शेळी मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला जास्त पाहायला भेटणार आहेत. गावरान शेळी आणि होंड्या जातीच्या शेळ्या पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या शेळ्या पाहिजे असेल तर शेळी शेळी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या पूर्ण शेळी पूर्ण तालुक्याच्या शेळी बाजारामध्ये भेट द्या. का किंमत काय सांगली व्हायची?
साडे चौदा.
साडे चौदा हजार किंमत सांगा. गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिन्याची लागलेली आहे?
साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर किती वितान आहे का काही?
कमी होईल हजार पाचशे.
हजार पाचशे रुपये कमी जास्त होईल.
हां,
आणि कि किती वितान म्हणली?
चौथ्याचा नाही.
चौथ्या वितान शेळी आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी ब्याऐंशी अठ्ठावन्न सत्त्याण्णव
हां हां गाव कोणतं आहे?
कंटेश्वर.
कंटेश्वर का? कंटेश्वर या ठिकाणी या गावची शेळी आहे मित्रांनो, शेतकरी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही बाजारामध्ये उस्मानाबादी पण तुम्हाला शेळ्या पाहायला भेटणार आहेत आपल्या पूर्ण शेळी बाजारामध्ये. तर काय सांगली बाबा किंमत तिची?
सतरा हजार.
सतरा हजार का? तर कि किती महिन्याची लागलेली आहे आता?
चार महिने.
चार महिन्यात लागलेली आहे मित्रांनो. आणि किती वितान आहे बाबा ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. तर चार महिन्यात लागलेली आहे. किंमत किती म्हणजे सतरा हजार का?
सतरा.
हा, कमी जास्त होईल ना?
होईल कमी जास्त.
गाव कोणतं आहे तुमचं?
सुरवाडी.
सुरूवाडी वाडी का?
हा, हे सुरवाडी, माटेगाव सुरवाडी.
माटीगाव पुसली का?
हां.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच एकोणनव्वद वीस चौतीस.
हां. तर मित्रांनो ही पाहू शकता का उस्मानाबादी शेळी आहे. तर चौथ्या वित किती तिसरे आहे का चौथ्या आहे? चौथ्या वितान आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकरी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळी आलेल्या आहेत. काका काय सांगली हो किंमत तिची? चाळीस हजार का? दोन्ही पा पाठबकरा आहे का याच्या खाली? पाठबकरा आहे मित्रांनो. चाळीस हजार रुपये किंमत सांगाल तर कमी जास्त होईल ना? किती वितान आहे शेळी? किती वितान आहे? दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. चाळीस हजार रुपये किंमत सांगाल तर एक पाठबकरा याच्या खाली आहे. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. गावरान शेळी आहे. तर गाव कोणते तुमचं काका? ननगर टाकलीची आहेत मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न एकोणपन्नास एकोणपन्नास झिरो सात.
अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न हां हां. तर थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
चाळीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल.
नाही पण का
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर या या गावरान शेळीचा सौदा चालू आहे.
आपण का चोरून म्हणाल काय?
हा तर खरं कुठे भेटणार आहे अशी शेळी सकाळी सकाळी सत्तावीस हजार रुपयाला?
शेळी नाही भेटायची, माणसंही नाही भेटायचा तो असा.
हा, नाही भेटत नाही. हा नाही भेटत नाही. हा नाही भेटत.
काय बोलायचं सर, ठोकून टाक. नाही नाही, काय हे करायचं या.
मित्रांनो पाहू शकता समोर सौदा होते की नाही या शेळीचा.
होती काय
सत्तावीस हजारला मागाईल तर
राहू द्या, आम्ही विकत होत शेळी काय तिथं उपाशी राहू द्या म्हणून आहे.
होय बाबा, सोयरा घेणारी नाही.
हा, उपाशी जनावर सोडून आणले तर असे दूध पीत धरून आणलेलं नाही ते जनावर.
ऐकली आपली ऐकली मग ऐकायला बा माणसानं.
मित्रांनो चाळीस हजार रुपये किंमत चांगली होती. हिच्या खाली पाठबकर आहे, गावरान शेळी आहे, पाहू शकता तुम्ही.
नाही नाही, अजिबात नाही, बोलायचं
हो प्रकाश.
साडे सत्तावीस ला हो किंवा नाही सांगा आता.
चाळीस हजार रुपये किंमत चांगली होती, साडे सत्तावीस हजारपर्यंत आलेली आहे.
सकाळी फक्त
मध्ये मग फिरून यावं लागेल.
साडे सत्तावीस हजारपर्यंत आलेली आहे. साडे सत्तावीस हजार शेवट चांगली आहे. तर पाहू शकता
हो हो पैशाचं बघा लागतं तुम्हाला.
चाळीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
किती म्हणजे साडे सत्तावीस ला जबान गेली साडे सत्तावीस ला हो नाही तर नाही मला कोणता करा आता.
महागाई साडे सत्तावीस ला महागाई
यावं सर, या. अहो, या.
याला पैसे पाहिजे की नाही घ्यायला?
किले नाही, किती आपले पैसे होतात, शेड चांगली आहेत.
शेळी चांगली आहे, आम्ही कुठं म्हणालो शेळी चांगली, पैसे पाहिजे.
सकाळी सकाळी काही जोरान झाले बघा ताजी. आणली आम्ही कशी बघा. उगा आता द्यालो सकाळी दूध धरलेलं नाही, काहीच नाही.
साडेचार सांगू तर कोणते घ्यायचे गेले.
ते राहते का हप्ता?
ठीक आहे, सत्तावीस हजार.
नाही हो, सत्तावीस नाही. साडे सत्तावीस असते हो म्हणा.
अरे उगा माणसा नाही लय रामपर्यामध्ये ओरडा नाही पाहिजे.
अरे बाजारमध्ये
ते घ्यायला ते पैसे नाही तो पैसे सोयरा द्यायला ह्याच्या दोन आहेत पैसे.
काही दूर फक्त पाचशे वर आहेत, पाचशे दूर आहेत फक्त फक्त सकाळी सकाळी.
नाही नाही नाही
घेत असेल हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, कोणते करा.
हा नाही माहित
कसं आता हा
साडे सत्तावीस नाही हो, शेळी जनावर
हे बघा, सकाळी सकाळी फक्त पाचशे वर आहेत.
उगा माणसानं नाही.
चांगलं आहे ते
जा जा, काय करायचं
दे.
सांभाळायला चालेल ती कापायची थोडी शेळी आहे.
अर्धा ठोक.
साडे सत्तावीस ला
साडे सत्तावीस ला
नाही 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 अजिबात नाही.
साडे सत्तावीस
नाही नाही राहू दे.
ठीक आहे, कोण नाही द्या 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 कोण नाही.
साडे
शेवट मित्रांनो पाहू शकता, स- स- व्यापाऱ्यांनी सांगलेली आहे सत साडे सत्तावीस हजार रुपये.
सोडून द्यायचे मग म्हणायचं
आणि बाबांना म्हण म्हणाले मित्रांनो सत्तावीस हजार रुपये किंमत सांगेल तर तर पाचशे रुपयामुळे सौदा थांबलेला आहे.
पैसे पाहिजे मग माल चांगला पाहिजे ना.
गावरान शेळी मित्रांनो, पाठ बकऱ्याच्या खाली आहे. चाळीस हजार रुपये किंमत चांगली होती, साडे सत्तावीसपर्यंत आलेली आहे मित्रांनो. तुम्ही स्वतः पाहू शकता आपल्या चॅनलवर, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर.
उगा माणसानं नाही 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 काहीच नाही, एक रुपया वर वाढत नाही असं तर म्हणायचं नाही.
नाही नाही निम निम नाही नका नका.
नाही नाही ते का लोक नाही आम्ही मुदाम सोयरे नाही
काय झालं? मुद्दा पाचशे कमी दिले, अठराशे कमी नाही होणार.
धरा हिरू उभे राहील का
हा
नाही नाही रुपया वाढत नाही बरं का.
नाही नाही सव्वा सत्तावीस नाही.
आपले माणसं म्हणून विचारलं
तेव्हा ठोकायला बरं का.
साडे सत्तावीस साडे सत्तावीस
नाही नाही एक रुपया वाढत नाही. नाही नाही
बाबा मित्रांनो म्हणाल तर सत्तावीस हजार रुपये, व्यापाऱ्याने सांगले मित्रांनो साडे सत्तावीस हजार रुपये. तर सौदा फक्त पाचशे रुपयामुळे थांबलेला आहे. सौदा होते की नाही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
धरली तर कानाला खडा लावायचा आणि हाणायचं. हे धरा रुपया कमी नाही
खूप मोठा सौदा आहे मित्रांनो. शेळ्याची किंमत मित्रांनो चाळीस हजार रुपये किंमत चांगली होती.
नाही घेणार घेणार नाही तुम्हाला अडीचशे रुपये सार लागतं.
तर
एकदा मान ठेवला होता तुमचा. कानाला खडा लावायचा आणि हाणायचं. साडे सत्तावीस कमी घेतला.
निम निम त्याने केलं की निम निम केलं नाही ना.
पाचशेत रुपये माल गेला. आणि झाले का?
हा
आणि झाले मग निम
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सौदा पाहण्यासाठी किती लोक थांबलेले आहेत. सौदा झालेला आहे मित्रांनो. केवढ्या सुटली हो? साडे सत्तावीस का?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीस हजाराची शेळी सुटलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही शेळी आहे, चाळीस हजार रुपये किंमत चांगली होती सुरुवातीला, तर साडे सत्तावीस हजारपर्यंत दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही लाईव्ह सुद्धा पाहू शकता.
ते म्हणलं निम निम करा मग ते पळायचे ना आता ते.
मी नाही ते नाही म्हणले.
नाही कसं
नाही
ही शेळी आहे मित्रांनो, दोन पाठबकरा आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेळी आलेली आहे आटोमध्ये. तर व्यापारी लोक या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याची शेळी आताच आलेली आहे. तर व्यापारी लोक या ठिकाणी पाहू शकता एका शेळीसाठी किती लोक आलेले आहेत पाहण्यासाठी. हे संपूर्ण मित्रांनो व्यापारी लोक आहेत. शेतकऱ्याची शेळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
बरं किती माय खटीशी लोड पण काय मग हा किती मग?
घातलं हिगऱ्यामध्ये माईला.
अरे बोल ना
तर मित्रांनो मायनं आठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
अहो माय द्यायची विचारायला तुम्हाला तुम्हाला द्यायला
तर तुम्ही पाहू शकता आठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
काय काय करायचं याला? हा अडीच हजारला मागितलं.
तर मित्रांनो अडीच हजारला पिलू मागलेला आहे.
मागायला.
अडीच हजारला मागला का? तर मित्रांनो मायनं आठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा माय बरोबर आहे, माय म्हणाली ती तसंच घेऊन जा. माय गाव कोणतं आहे तू? तर लाईव्ह पाहू शकता आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर. तर अडीच हजारला अडीच हजारला पिलू मागलेला आहे. व्यापारी लोक आहेत मित्रांनो या संपूर्ण.
तीस हजार की बकरी है, बड़ी बकरी या तीस हजार की बकरी है वहाँ.
का बोलले?
भाऊशी बोलतात का खर्चून किती द्यायचे?
सहापर्यंत जमन का? साडेसहापर्यंत जमन. बोला तर म्हणाले तुम्हाला, तुम्ही बोलत नाही काय?
बोला तुम्ही काय, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की दोन सण अडीच किलो काय कोण मागितलं?
कोणला कोण मागितले?
आम्ही मागितलं काय?
मी मागितले का? मी तर तुमच्या जवळ पैसे दिले की नाही मी तुम्हाला पैसे दिले.
हो मग तुम्ही ना हे एकच आहेत का? आम्हाला माहित नाही का आम्ही काय येडे आहेत का काय?
मेघनी मंगळ सोला की काय शिळी काय करायचं? शिळीचं काय करायचं? हा सात हजार घ्या. किती घेता मग? किती घेता मग?
घरी आठ दिवसानं सुट्टा माणूस आहे, नको तू धर.
घेता किती मग शिळीचे?
तू दोन हजारला म्हणाला, दीड हजारला म्हणाला, पैसे मोज दादा.
हा
असं ना म्हणून मोज.
हा युट्यूब चॅनल आकाश सूर्यवंशी.
निश्चित बोला, मला चारला भेटत नाही, तुमचे बी सहाला पाच नाही.
हा आठ हजारला शिळी द्यायची. हा आठ हजारला दहाच्या मध्ये आहे का काय? काय हे सरकार तुम्ही गरमी घेऊन येईल कुठे?
नाही लक्षात बदला आपल्याला तसं काय नाही करायचं.
आओ तेरा हजार बोले द्यायची आठ हजारला. काय करायचं मग? किती घ्यायचे मग? आता किती घ्यायचे मग आता पत्रामध्ये? धर सोडले पैसे, धर शेळीचे पैसे. आठला, हा आठला, सव्वा आठला, साडेआठला खेळवला मग.
बमर बमर म्हणतात सत्तावीस हजार रुपये.
काय करायचं मग?
अरे मग काय भी मिळाले हो?
काय करायचं? ते बारा हजार, थांब एक मिनिट. ते बारा हजार आजी माय म्हणली, मी आठला मागितली, मला आठला देऊ नको. तुमचे बारा खोटे म्हणजे आठ खोटे असे ते नेमलं सरक मला बाजूला. काय मग किती बोलता मग? असं म्हणले सौदा कसं होईल बाबा?
चौदा नाही का?
वापस
तुम्ही
अंबर मंगाळ सोडले की
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापारी लोक खूप कमी कमी पडून मागत आहेत शेळ्या.
नाही नाही
समोर मित्रांनो माय आलेली आहे आणि ते बारका मुलगा आलेला आहे बाजारामध्ये. तर पिल्लू मित्रांनो पिल्लू अडीच हजारला पिल्लू मागलेला आहे मित्रांनो. पाठ पाहू शकता तुम्ही. पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर या ठिकाणी या ठिकाणी
जो लेता नहीं अपने क्या खर्चा आ रहा है, क्या करने का है, मैं ले रहा विचार.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता अडीच हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो याची. अडीच हजाराची पाट आहे का पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो लाईव्ह तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काय सांगली पिल्याची किंमत या दोन्हीची? दोन्ही चौदा हजार का? तर मित्रांनो चौदा हजार किंमत पाट आहे का ना यात दोन्ही पण नर आहेत मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना किंमत?
हा, होईल ना.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
शिरकळ.
शिरकळस या ठिकाणचे मित्रांनो शेतकरी आहेत. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. चौदा हजार रुपये किंमत सांगलेली आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी साठ साठ तेहतीस.
त्र्याण्णव सत् हां हां. तर न मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी पूर्ण शेळी बाजारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप क्वालिटीच्या शेळ्या ह्या पूर्ण शेळी बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्या शेळ्या दाखवतो, नंतर व्यापाऱ्या शेळ्या दाखवतो.
आलेत का?
तर या ठिकाणी पाहू शकता होंड्या जातीची शेळी आहे मित्रांनो. तुम्हाला ह्या बाजारामध्ये तुम्हाला होंड्या जातीची शेळ्या खूप पाहायला भेटणार आहेत. दादा किंमत काय सांगली आहे होंडीची? किंमत काय सांगली?
अठ्ठावीस अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार का? पिली आहेत का खाली? गाभण आहे मित्रांनो, गाभण शेळी आहे. अठ्ठावीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. तर तुम्हाला ह्या बाजारामध्ये जास्त करून होंड्या जातीच्या गावरान शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. शेळीची क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. अठ्ठावीस हजार किंमत ठेवलेली आहे याची. तर दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना?
हो होईल.
गाव कोणतं आहे?
कानखेड.
का कानखेड का? तर फो फोन नंबर सांग तुझा.
पूर्ण पडलं कानखेड नंबर सांग.
हो, फो फोन नंबर सांग.
त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी पंधरा एकोणतीस.
हां, या गावरान काय सांगली?
तिचे तीस हजार.
तीस हजार का? पिल्यात नाही? तीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गावरान शेळी आहे, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दोन पिल्ल्या तिच्या खाली. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे. तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. शेळीची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. तर किती वितान दादा ही?
दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे. नंबर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काठेवाडी शेळी बाजारामध्ये आलेली आहे आणि गावरान पण शेळी आहे मित्रांनो. या ठिकाणी शेतकरी शेळी आहेत. तर का काय सांगली काका याची काठेवाडीची? दादा काठेवाडीची काय सांगली?
हिचे पंचवीस.
हां, पंचवीस हजार.
पंचवीस.
गाभण आहे का?
नाही, पिल्लू बकर आहे.
एक बकरा आहे का? हे का मित्रांनो हे का का बकरा आहे काठेवाडीचं. तर पाहू शकता तुम्ही. काय स दोन्हीची म्हणले पंचवीस हजार का?
हो, दोन्ही माय.
हा, किती वितान आहे?
हा, दुसऱ्यानं.
किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. काठेवाडी शेळी आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा
नव्वद बावीस पस्तीस सत्याहत्तर पंच्याहत्तर.
पुन्हा सांगा आता.
नव्वद बावीस पस्तीस सत्याहत्तर पंच्याहत्तर.
हां, गाव कोणतं आहे?
बरबडी.
बरबडी या ठिकाणी शेतकरी आहेत मित्रांनो. आणि हिचे काय म्हणले?
तिचे पंचवीस.
पंचवीस हजार रुपये हिची किंमत सांगायची मित्रांनो. हिच्या खाली किती पिल्ले आहेत? दोन पिल्ले कोणती आहेत? पाठ बकरी आहे मित्रांनो. तर किंमत क- कमी जास्त होईल ना? किती म्हणली किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. गावरान शेळी आहे, तिच्या खाली दोन पिल्ले आहेत. पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस पस्तीस सत्याहत्तर पंच्याहत्तर.
तर पाहू शकता पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे आणि हिच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो. शेतकरी शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काठेवाडी शेळी आहे. या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो गावरान शेळ्या, काठेवाडी शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या पाहायला भेटणार आहेत. सुरुवातीला तुम्हाला संपूर्ण शेतकरी शेळ्या दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता पूर्णा शेळी बाजारामध्ये शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटी होंडी जाती शेळी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली होईची किंमत?
हिची पंचवीस.
पंचवीस हजार रुपये किंमत सांगली. किती वितान आहे?
हा, दुसरी आहे.
दुसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
शिरड शहापूर.
शिरड शहापूरचे आहेत मित्रांनो, शे- शेतकरी आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर शिक्षण नाही.
नाही का? तर मित्रांनो काका फोन नंबर पाठ नाही. ते शेळीची क्वालिटी पाहू शकता. होंड्या जातीमध्ये गावरान शेळी आहे ही. अं, किती वितान म्हणली? दुसऱ्या वितान. किती महिने लागलेली आहे?
हे आता एक महिना होऊन गेला.
एक महिना होऊन गेलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. एक महिना लागलेली शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर काका का नंबर नाही. शिरड शहापूरचे आहेत. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज ह्या पूर्णा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. त्या शे ह्या बाजारामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही होंड्या जाती शेळी आलेली आहे. पस्तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. खूप मोठ्या मोबाईल शेळी आहे. शेळी ह्या शेळी खाली मित्रांनो तीन पिल्ले आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. त्यांनी पण पाटी आहेत मित्रांनो. पस्तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
एकोणतीस तारीख एकतीस म्हणतो याचाच असते मग याच आपल्याकडे कमी करणार.
फोन नंबर सांगा आता तुमचा.
फोन नंबर आता सांगितला की शहाण्णव सदतीस झिरो पाच सव्वीस नव्वद.
नाही एकदा पुन्हा एकदा सांगा. तर मित्रांनो तुम्हाला आता संपूर्ण शे- शेतकरी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. या या दाखवलेले दाखवलेले आहेत मित्रांनो. आणि आता तुम्हाला व्यापारी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो संपूर्ण. या ठिकाणी पाहू शकता दादा खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या पूर्ण शेळी बाजारामध्ये घेऊन आलेल्या आहेत.
दोन्ही बकरी.
दोन बकरी आहेत का? काय सांगितलं दादा किंमत याची शेळीची?
हा, दोन्ही. हिचे बत्तीस हजार सांगायला.
बत्तीस हजार किंमत सांग. किती वितान आहे?
ही पहिला रूस आहे.
पहिला पहिला रू आहे मित्रांनो. बत्तीस बत्तीस हजार ना?
हा, बत्तीस हजार. चार दात पाट आहे फक्त.
बत्तीस हजार किंमत सांगलेली आहे. चार दातामध्ये आहे मित्रांनो. आणि बकऱ्या दोन्ही पण पाहू शकता, क्वालिटी पिल्याची एकच नंबर आहे. तर दादापाशी मित्रांनो शेळी पाळण्यासाठी चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला भेटून जातील. तर फोन नंबर सांग.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
तर आज किती बाजारामध्ये शेळ्या घेऊन आला पूर्ण?
पाच शेळ्या आहेत दादा.
पाच शेळ्या आणलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत?
त्या तिकडे चार गाभणे आहेत, ही दोन पिलेवाली.
होंड्या जातीच्या पण आणल्या आहेत का आज?
हा, होंड्या आहेत तीन.
होंड्या जातीचे तीन आहेत मित्रांनो.
शिरोळी जातीच्या दोन आहेत.
शिरोळ जातीचे दोन आहेत त्यांच्यापाशी. तर यांच्या संपूर्ण शेळ्याची काही किंमत तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे.
बोला दादा, मागा तुम्ही, मागा द्या रुपये.
तर मित्रांनो लाईव्ह सुद्धा तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल पाहू शकता.
मागा वीसला मागा.
काका मित्रांनो वीस हजार अशी मागलेली आहे.
ठेप्यावर म्हणल्या साडे अठ्ठावीस द्या. चला साडे अठ्ठावीस द्या.
केवढ्याला मागितली?
ठेप्यावर म्हणल्या मामा मी लय घासून बसत नाही.
वीस हजारला मागली, वीस हजारला.
मला बहुणीला पाचशे जरी उरले तिन्हीवर तरी लय लवकर देणार मी.
मागू दे मागू दे.
मित्रांनो या शेळी स्वतः चालू आहे. पहिल्या वितान शेळी आहे, दोन पिले आहेत मित्रांनो. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर काकाने पंचवीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
हा मागा.
मागा मागा मागा. एकवीस ला घेऊ. नाही मामा, मी खरेदीवर नाही, एकवीस बावीस खरेदी नाही मग.
नाही दादा, एकवीसला आणि पंचवीसला नाही भेटणार ते. साडे चौदा हजार रुपयाला ती सडी शेळी मागायची.
मागितली असेल, मागू द्या, मागण्याचं काय नाही.
विचारा त्याला. हा नाही
नाही मामा,
हजार पाचशे रुपयाचा हिशोब नाही, एकवीस हजार रुपयाला मागायला.
मागा एकवीस ला मागा, केवढ्याला मागा.
मित्रांनो काका एकवीस हजार किंमत सांगलेली आहे आणि दादाने अठ्ठावीस हजार रुपये किंमत सांगली आहे.
हा
मित्रांनो सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर.
सहाचं बकरं
फुकट थोडंच आहे याच्यामध्ये. याला पटलं तेवढ्याला मागे.
दोन बकरी आहेत मित्रांनो, बघा नव नवट पाट आहे मित्रांनो, पहिल्या वितानाची पाट आहे.
नाही हो ना, हो ना. मागा एकवीस बावीस. मला म्हणालो ना, हे लक्ष्मी आहे.
दोन पिल्ली आहेत, पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे.
मला पाच पाचशे जरी तीन की मागं उरले सकाळी सकाळी बहुणीच्या पारी लय लवकर देणार आहे.
अठ्ठावीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो दादाने, या व्यापारी आहेत
माझ्याकडे
पाच पाचशे
आणि काकांनी
कारखाना आहे.
पाचशे एक अडीच हजार उरतात, काय करायचे?
काकांनी सांगलेली आहे
पाचशे जरी उरले तरी लय लवकर.
एकवीस हजार रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. लाईव्ह शोधत तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता.
पाच त्याचं पिळून पिळून काही.
झाले बकरीची बाजू.
नाही, काल सांच्या पारी मी शेण लावून आणलेला आहे तिला.
हा
काल सांच्या पारी मी खेड्याहून शेळ्या आणल्यात मामा, ह्या बाजारच्या शेळ्या नाहीत. मी व्यापारी आहे, खरं म्हणालो ना तुम्हाला, खोटं थोडंच बोलायला तुम्हाला.
तुमचं होतंय का?
म्हणून तुम्हाला साडे अठ्ठावीस.
तसं बोलणार
बरं अठ्ठावीस द्या चला.
मला तसं मला असे बोलायचं ठेवलेच नाही.
नाही खरेदीवर नाहीत म्या मामा.
नाही म्हणल्यावर काय
म्हणा
म्हणायचं काहीच नाही.
बरं जरा मामा, तुम्ही लय लावले नुकसान करून.
हम्म किती माहिती?
तर मित्रांनो नमस्कार. आज पाहू शकता तुम्ही पूर्ण शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. काकांना या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. शिरो जातीच्या आहेत ना दोन या या दोन मित्रांनो शिरो जातीच्या आहेत आणि दोन होंड्या जातीच्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो.
हा या दोनशे रुपये या दोन गावरान
तर संपूर्ण या शेळीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर काका या जोडीची काय सांगली किंमत?
या जोडीत छत्तीस हजार रुपये.
जोडी जोडीची मित्रांनो छत्तीस हजार. किती महिने लागलेली आता या?
या आता पंधरा पंधरा दिवस दहा दहा दिवसात घेणार, दहा दिवसाच्या आत बाहेर येणार आहे.
पंधरा पंधरा दिवस दहा दहा दिवस घेता मित्रांनो. होंड्या जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो आपल्या इकडे गावरान शेळ्या ह्या चालतात मित्रांनो, या शेळ्या जास्त. तर पाहू शकता किती म्हणले काका या दोन्हीची?
छत्तीस छत्तीस
छत्तीस हजार किंमत सांगली, कमी जास्त होईल ना?
होईल.
तर काका ही तुमची आहे का?
हो ही आपली हिची अठ्ठावीस हजार.
हिची काय म्हणली? अठ्ठावीस हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो. दहा पंधरा दिवस राहिले हिचे पण आहे ना?
हो
त्या हे शिरोही जातीचे काही शेळी किंवा किंमत सांगली मित्रांनो.
याची पंचावन्न हजार.
आज तुम्हाला पूर्ण शेळी बाजारामध्ये ह्या जातीच्या शेळ्या पाहायला भेटणार आहे. शिरोही जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. किती म्हणली किंमत काका याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगलेली आहे. तर किती वितान आता या?
या तीन तीन येतात आहेत. हे मागायला दोनच येतात.
मित्रांनो मागालचे मित्रांनो दोन वितान आहे, पलीकडे तीन ति- तिसरे वितान आहे. तर पाहू शकता तुम्ही, दोन शिरोही जाती शेळ्या आहेत आणि तीन होंड्या जातीच्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. तर काका, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
थोडं सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल होईल.
तर मित्रांनो, आपल्या इथले जवळचे व्यापारी आहेत मित्रांनो, कातनेश्वरचे व्यापारी आहेत मित्रांनो.
कातनेश्वर.
चांगल्या क्वालिटीचे शेळ्या तुम्हाला उपलब्ध करून देतात. अं, व शेळी पाहण्यासाठी यायचं असेल तुम्ही या- यांच्यापाशी या.